Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
लोकनेते दिबा पाटलांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळावं यासाठी तमाम आगरी, कोळी, कराडी या चार जिल्ह्यातल्या लोकांची मागणी आहे आणि ती रास्त आहे. दुर्दैवानं शासन या मागणीला केराची टोपली दाखवतेचं दुःख वाटतंय. विशेषतः आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की दिबांच्या आंदोलनातून पहिली केस माझ्यावर झाली होती. एकूण दोन तीन आंदोलनामध्ये तीन केसेस लागोपाठ माझ्यावर झाल्या. दिवांच्या आंदोलना आंदोलन दिवांसाठी आंदोलन करणं हा जर गुन्हा असेल, जर अपराध असेल तर तो मी दिबांचा कार्यकर्ता म्हणून एक नाही हजार वेळा तो अपराध करीन. परंतु दिबांच्या पुण्यस्मरणाच्या दिनानिमित्त भूमिपुत्र भवनमध्ये स्थानिक आमदार महेश बालदी साहेब, प्रशांत ठाकूर साहेब यांनी जे मेळावे घेतले, मेळावे म्हणण्यापेक्षा करिअर गायडन्ससाठी, नोकऱ्यांसाठी त्यांनी मुद्दामून लोकांना जमवण्याचा प्रयत्न केला. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो की तुमचं आमचं राजकीय वैर किती असेल, काही असेल, मग दिबांच्या नावासाठी तुम्ही आम्ही सगळे आपण एकत्र येऊन लढलं पाहिजे, नाहीतर आपल्याला येणारी पिढी माफ करणार नाही. मला सांगावंसं अत्यंत मला अभिमान वाटतो, आपल्या ह्या देशाचे, स्वतंत्र भारताचे पहिले केंद्रीय अर्थमंत्री सी डी देशमुख, चिंतामण देशमुख, ज्यावेळी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीने पेट घेतला होता आणि मुंबईसह महाराष्ट्र मिळवणारच या ईर्ष्येने सर्व मराठी बांधव संपूर्ण महाराष्ट्र पेटला होता, त्यावेळी केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा पंडित नेहरूच्या अंगावर फेकला श्री देशमुखांचा तुम्ही अवतार धारण करावा. शासन भाजपचं सरकार जर दिबांचं नाव देत नसेल तर तुम्ही राजीनामा देणार आहात का आणि आंदोलनामध्ये तुम्ही भूमिका घेणार आहात का? हा एकच प्रश्न मी त्यांना विचारू शक विचारू इच्छितो. तुम्ही याच्या पुढे आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून मी माझ्या वरिष्ठ नेत्यांना सांगितलं होतं की दिबांच्या नावासाठी आपण एक महाविकास आघाडीच्या वतीनं किंवा जे जे दिवा समर्थक आहेत, ज्यांना ज्यांना वाटतंय का दिवांचं नाव यावं, मग ते भाजपचे असतील, कुठल्याही पक्षातले असतील, शिंदे गटातले असतील, त्या सगळ्यांनी एकत्र यावं यासाठी आमची उपाययोजना चालू आहे आणि लवकरच आम्ही दिवांच्या नावासाठी मोठा मोर्चा काढणार आहोत.
जगदीश गायकवाड त्याविषयीच्या भाषणामध्ये सांगितलं की दिवांच्या आंदोलनामुळे मला तडीपार झाल्या, ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. उगाच पोलिसांवर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करू नका. दिवांच्या आंदोलनातला मी एक कार्यकर्ता, माझ्यावर एक दोन तीन केसेस झाल्या, कॉम्रेड भूषण पाटलांवर पाच केसेस झाल्या, मग त्यांनाही तडीपार करायला पाहिजे होतं. तुमच्या गुन्ह्याचं स्वरूप काहीतरी वेगळं असेल व तुम्ही ह्या प्रकरणामधून दिवांना बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका अशी मी त्यांना विनंती करतो. शंभर टक्के देत नसेल तर त्यांनी सांगावं मी देत नाही म्हणून. मग जनतेच्या प्रखर रोषाचा त्याला बळी द्यावा लागेल. इथल्या स्थानिक कुठल्याही सरकार पक्षाच्या कार्य नेत्यांना इथला आगरी कोळी समाज रस्ता पण फिरू देणार नाही, इतकी त्यांना आम्ही समज या निमित्ताने देऊ इच्छितो. दुसरं तुम्ही आताच तुम्ही काल परवा बघितलं असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये काल मीरा भाईंदरला एक मराठी माणूस एकटतोय, मराठी माणसाची एक एकजूट होताना बघतोय. ह्या इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये, दि बा पाटील एअरपोर्टमध्ये स्थानिक प्रकल्प असताना नोकऱ्यांसाठी तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये सत्तर टक्के लोक आता हे परप्रांतीय भरलेले आहेत. त्यासाठी आम्ही लवकर स्वतः मी राजसाहेब ठाकरेंची पण भेट घेणार आहे, संजय राऊत साहेब साहेबांची भेट घेणार आहे आणि ह्या निमित्तानं संपूर्ण मराठी माणसाची एकजूट करून मला त्या एअरपोर्टवर आंदोलन उभं करायचं आहे. जसं मी तुम्हाला प्रामुख्याने मला एक वाचनामध्ये गोष्ट आली होती आणि बाळासाहेब ठाकरेंच्या एका मला वाटतं पिक्चरमध्ये ती बातमी आली, मी बघितलं होतं, सीन बघितलं होतं, एअर इंडियामधला जो सीन होता. एअर इंडियाचं त्यांनी बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा साहेबांनी जेव्हा मोर्चा काढला त्यावेळी त्यांना अडवण्यात आलं, भला मोठा कुलूप त्या गेटवर लावण्यात आला होता आणि मग बाळासाहेब म्हणतात बाबा तोड येतो लॉक, आणि तो बाळासाहेब ठाकरे साहेब तो लॉक करून आतमध्ये जातात आणि संबंधित नॉन महाराष्ट्रीयन माणसाला जा विचारतात की तुझे इथलं विमान तू उडवणार असशील तर त्याची येणारी माणसं ही माझ्या रस्त्यावर नाही येतात, तुला तिथंच तुला तोडून फेकून देऊ. तशा प्रकारचा निर्णय आम्हालाही इथला स्थानिक भूमिपुत्र म्हणून, मराठी माणूस म्हणून इथल्या इथला रोजगार मिळणं हा आमचा मराठी माणसाचा अधिकार आहे. तो मिळण्यासाठी आम्ही कोणाशी पण युती करू. तुम्हाला वाटलं तर आम्हाला वाटलं आम्हाला सैतानाकडनं मदत होईल तर सैतानाशी पण आम्ही युती करू, परंतु ह्या निमित्तानं मराठी माणसाचा आवाज ह्या विमानतळावर सुद्धा दुमदुमला पाहिजे. अशी अतुल पाटील दिवा पाटलाच्या चिरंजीवाकडे गेले होते असं मी ऐकीव आहे. तर मुरलीधर मोहोळांना कुठले अधिकार आहेत? केंद्रीय राज्यमंत्री त्यांना अधिकार काय? आणि तुम्ही त्यांच्या आश्वासनांना घेऊन लोकांनी लोक आश्वासन पाण्या ही पानं पुसताय. खरं पाहता अतुल पाटील दिवांचे चिरंजीव आहेत. दिवाण दिवांमधला स्वाभिमान आहे तो त्यांच्याकडे एक टक्का पण स्वाभिमान असता तर त्या आज लाचार होऊन भाजपच्या ओढणी गेले नसते. मी अतुल पाटलांना सुद्धा या निमित्तानं सांगू इच्छितो की मुरलीधर मोहोळ सांगतात म्हणून तुम्ही जर ऐकत असाल तर ते एकदम साफ चुकीचं आहे. कुठल्या तरी या राज्याच्या केंद्रीय मंत्र्यांनी मग ते पंतप्रधान पंतप्रधान असतील, गृहराज्य गृहमंत्री अमित शाह साहेब असतील, या हायकमांड लोकांनी जाहीर करावं. गोव्याच्या विमानतळाला तुम्ही ॲडव्हान्समध्ये नाव देता पर्रीकर साहेबांचं, मग ह्या विमानतळाला दिवांचं नाव देता, तुम्हाला प्रॉब्लेम काय? असं कुठलं घोडं अडलंय? अशी कुठली तुम्हाला असं कुठलं तुम्ही मुहूर्त शोधताय की त्या दिवांचं नाव यायला पाहिजे, तुम्ही उशीर लावताय? तुम्ही स्थानिक प्रकल्पग्रस्तांची, इथल्या आगरी कोळी ह्या लढवय्या समाजाची तुम्ही मला वाटतं तुम्ही प्रतीक्षा काय लांबवा लावू नका. जर यातला मोठा प्रक्षोभ निर्माण झाला तर तुम्ही सत्ताधारी जवळून खाक व्हाल, असं या निमित्ताने मी सांगू इच्छितो.